नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हनुमान चालिसा हे संत तुलसीदासांनी अवधी भाषेमध्ये लिहिलेलं एक प्रसिद्ध स्तोत्र आहे. याचं नेहमी पठण केल्यानं सर्व संकटांचा नाश होतो आणि सर्व प्रकारची सुख प्राप्त होतात. कोणत्याही स्तोत्राचा अर्थ एकदा समजून घेतला की प्रत्येक वेळी ते म्हणताना नुसतं पठण होत नाही, तर भक्तीनं ओथंबून आपल्या अंतर्मनापासून ते देवापर्यंत पोचतं. चला तर मग आज आपण समजून घेऊया हनुमान चालिसेचा अर्थ साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये. श्री गुरूंच्या चरणकमळांच्या स्पर्शानं पावन झालेल्या धुलीकणांनी माझ्या अंतर्मनाचा आरसा स्वच्छ आणि पवित्र करून मी श्रीरामाच्या निर्मळ यशाचं वर्णन करत आहे, जे चार प्रकारची फळं देणारं आहे. माझं शरीर आणि बुद्धी दोन्हीही सक्षम नाही याची मला पूर्ण जाणीव आहे. म्हणून हे पवनसूत हनुमाना, मी तुझं स्मरण करत आहे. कृपा करून मला बळ, बुद्धी आणि ज्ञान दे. माझे सर्व विकार आणि क्लेश यांचा नायनाट कर. जो गुण आणि ज्ञानाचा जणू काही सागरच आहे त्या श्री हनुमानाला माझा नमस्कार असो, ज्याची कीर्ती तिन्ही लोकात म्हणजे पाताळ, पृथ्वी आणि स्वर्ग लोकात पसरली आहे, त्या वानर जातीच्या प्रमुखाचा जय जयकार असो. हे अंजनीच्या पुत्रा, पवनसूत नावानं ओळखल्या जाणाऱ्या श्रीरामाच्या दूता, तुझ्या अंगी अतुलनीय असं बळ आहे. हे इंद्राच्या वज्रासारखे दणकट शरीर असणाऱ्या पराक्रमी आणि महावीर bajrangbali, तू दुर्बुद्धीचा नाश करतोस आणि सद्बुद्धी असणाऱ्यांचा पाठीराखा आहेस.
तुझं रूप सोनेरी रंग, सुंदर वस्त्र, कानामध्ये कुंडल आणि कुरळ्या केसांमुळं अतिशय दैदिप्यमान आणि देखणं आहे. तुझ्या हातात वज्र आणि ध्वज विराजमान आहे आणि तू खांद्यावर मुंज नावाच्या गवतापासून बनवलेलं जानवं परिधान केलं आहेस. हे श्री भगवान शंकराचा अवतार असलेल्या केसरी नंदना, तुझ्या पराक्रमाचे आणि यशाचे गुणगान संपूर्ण विश्व करत आहे. तू अतिशय विद्वान, गुणवान आणि चतुर आहेस आणि श्रीरामाची कामं करण्यासाठी सदैव आतुर असतोस. तुला प्रभू श्रीरामाचं चरित्र ऐकण्यामध्ये अतिशय रस आहे. shriram, लक्ष्मण आणि सीता हे तुझ्या हृदयात कायमचे वसलेले आहेत. तू अशोक वाटिकेमध्ये अतिशय सूक्ष्म रूपानं जाऊन सीता मातेला भेटलास आणि नंतर विक्राळ रूप धारण करून अख्ख्या लंकेचं दहन केलंस. तू भीम रूप धारण करून पाताळात जाऊन तेथील राक्षसांचा संहार करून श्रीरामाची कार्य संपूर्ण करण्यास मदत केलीस. तू संजीवनी बुटी मिळवण्यासाठी गेल्यावर ती शोधण्यात वेळ न घालवता अख्खा द्रोणागिरी पर्वतच लीलया उचलून आणून लक्ष्मणाचे प्राण वाचवलेस. त्यामुळे संपूर्ण रघुवंशामध्ये श्रेष्ठ असलेल्या श्रीरामानं अतिशय आनंदित होऊन तुला प्रेमानं आलिंगन दिलं. तू मला तेवढाच प्रिय आहेस जितका माझा भाऊ भरत मला प्रिय आहे, असं सांगून श्रीरामानं तुझी खूप प्रशंसा केली. शंभर मुख असलेल्या श्री विष्णूंचे आसन असलेल्या, नेहमी श्री विष्णूंचे गुणगान गाणारा शेषनाग, जो खुद्द लक्ष्मणाच्या रूपात पृथ्वीवर आलेला आहे, तो देखील तुझ्या यशाचं गुणगान नेहमी गाईल, असे म्हणत श्रीरामानं तुला पुन्हा आलिंगन दिलं. सनक, सनंदन, सनतकुमार, सनातन हे ब्रह्माचे चार ऋषिकुमार, ब्रह्मादी देवगण, नारदासारखे मुनी, सरस्वती, शेषनाग, यम, कुबेर, आठ दिशांचे देव दिक्पाल, विद्वान कवी, कोविद इत्यादी कोणीही तुझ्या कीर्तीचं पूर्णपणे वर्णन करूच शकत नाही.
तू सुग्रीवाची श्रीरामाबरोबर भेट घडवून आणली आणि सुग्रीवाला राज्यपद मिळवून देऊन त्याच्यावर अनंत उपकार केलेस. संपूर्ण जगाला माहिती आहे की तुझ्या उपदेशाचं पालन केल्यामुळंच बिभीषण लंकेचा राजा झाला. सहस्रयुग योजन इतक्या दूर अंतरावर असलेल्या सूर्याला तू एक गोड फळ समजून गिळायला अगदी सहजपणे उड्डाण केलं होतंस. मग तू श्रीरामाची अंगठी तोंडात धरून संपूर्ण समुद्र छलांग मारून पार करून लंकेला सीता मातेला शोधायला गेलास, यात काहीच आश्चर्य नाही. या जगात जी जी म्हणून कठीण कामं आहेत ती सर्व तुझ्या कृपेनं सुलभ होऊन जातात. श्रीरामापर्यंत पोहोचण्यासाठी ज्या द्वारातून प्रवेश करावा लागतो त्याचा तू रक्षक आहेस. तुझ्या परवानगीशिवाय तेथे कोणालाही प्रवेश मिळत नाही. जो तुला शरण जातो त्याला सर्व प्रकारची सुख प्राप्त होतात. तू रक्षणकर्ता असल्यावर कशाचीच भीती बाळगण्याचं काहीच कारण नाही. तुझी प्रचंड शक्ती फक्त तू स्वतःच रोखू शकतोस. तुझ्या नुसत्या गर्जनेनं देखील तिन्ही लोकांमध्ये थरकाप होतो. हे महावीर हनुमाना, जेथे तुझं नामस्मरण केलं जातं त्या ठिकाणच्या जवळपास भूत पिशाच्च येऊच शकत नाहीत. हे वीर हनुमाना, तुझा निरंतर जप केल्यानं रोगांचा नाश होतो आणि सर्व पीडा टळून जातात. ज्यांच्या विचारांमध्ये, कृतीमध्ये आणि बोलण्यामध्ये देखील तुझंच ध्यान असतं, तुझाच ध्यास असतो, त्यांना हे हनुमाना तू सर्व संकटातून सोडवतोस. सर्वश्रेष्ठ राजा आणि तपस्वी असलेल्या श्रीरामाची सर्व कार्य तू सहजपणे पार पाडलीस. तुझ्याकडे कुठलीही इच्छा घेऊन जो कुणी येईल त्याला अतिशय यशस्वी होण्याचं फळ याच जीवनात मिळतं.
तुझी कीर्ती चारही युगांमध्ये म्हणजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापार युग आणि कलियुगात पसरली आहे. हे चिरंजीव असलेल्या हनुमाना, तुझ्या प्रसिद्धीनं हे जग सतत उजळून टाकलं आहे. श्रीरामाला अतिशय प्रिय असलेल्या हनुमाना, तू साधू सज्जनांचं रक्षण करतोस आणि दुष्टांचा नाश करतोस. तुला जानकी मातेकडून असं वरदान मिळालेलं आहे की ज्याद्वारे तू कोणालाही आठ प्रकारच्या सिद्धी आणि नऊ प्रकारच्या निधींची देणगी देऊ शकशील. श्रीरामाच्या भक्तीचा जणू काही खजिनाच तुझ्याकडं आहे आणि म्हणून तू सदैव रघुपती श्रीरामाचा परमभक्त आहेस. तुझी भक्ती आणि भजन केल्यानं श्रीरामाची प्राप्ती होते आणि जन्मजन्मांतरीच्या दुःखाचा विसर पडतो. तुझे भक्त अंतकाळी श्रीरामाच्या धामाला, वैकुंठाला जातील आणि परत जरी जन्म घेतला तरी ते हरिभक्त म्हणूनच ओळखले जातील. दुसऱ्या कोणत्याही देवाची भक्ती न करता हे हनुमाना, फक्त तुझीच मनोभावे सेवा केली तरी देखील सर्व प्रकारची सुख प्राप्त होतील. हे महाबली आणि महापराक्रमी हनुमाना, जो तुझं स्मरण करतो त्याची सर्व संकटं दूर होतात आणि सर्व दुःख नाहीशी होतात. हे जितेंद्रिय असलेल्या हनुमाना, तुझा त्रिवार जय जयकार असो. माझ्यावर कृपा कर आणि श्रीरामाच्या भक्तीचा मार्ग दाखव. जो कुणी या हनुमान चालिसेचं शंभर वेळा पठण करेल तो सर्व बंधनातून मुक्त होईल आणि त्याला परमानंद प्राप्त होईल. प्रत्यक्ष भगवान शंकर साक्षी आहेत की जो कुणी या हनुमान चालिसेचं वाचन करेल त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतील. हे नाथा हनुमाना, तुलसीदास नेहमीच श्रीहरीचा भक्त राहील. कृपा करून तू माझ्या हृदयात कायमचा निवास कर.
हे पवनसूत, संकटमोचन, मंगलमूर्ती रूप देवराज हनुमाना, shriram, सीता आणि लक्ष्मणासहित तू माझ्या अंतर्मनात निवास कर.
ज्ञान गुण सागर
जय हनुमान, जय shriram.
सागर जय कपीस तिहु लोक उजागर. shriram जय जय.